जय शिवराय मित्रांनो, तर आपण महाडीबीटीमध्ये कोणकोणते योजनेचा लाभ घेऊ शकतो व त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, तर आपल्याला अनुदान किती मिळतं, तर या व्हिडिओ पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला थोडे सुरू करूया. चाळीस ते साठ टक्के अनुदानामध्ये ट्रॅक्टर मिळत असतं. मग नंतर त्यानंतर मिळत असतं पेरणी यंत्र, त्यानंतर मळणी यंत्र, नांगर, रोटव्हेटर, पॉवर टिलर, बैलचलित अवजारे, ट्रॅक्टर अवजारे, फवारणी यंत्र, त्यानंतर मिनी डाळ मिल, त्यानंतर शेडनेट, कांदा चाळ, अशा खूप साऱ्या योजना आहे मित्रांनो. तर फळबाग लागवड, सामायिक शेततळे, त्यानंतर तुषार सिंचन, ठिबक सिंचन, pipes, pump set, engine motor. आणि तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, शेततळे अतिरिक्त करणे, वैयक्तिक शेततळे, रोटव्हेटर, पॉवर टिलर, मनुष्यचलित अवजारे, प्लॅस्टिक मिल्चिंग, पॅक हाऊस, मधुमक्षिका पालन, त्यानंतर भाजीपाला रोपवाटिका, त्यानंतर बाग लागवड, तर इत्यादी सर्व तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो महाडीबीटीच्या मार्फत. तर त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागत असतात, तर त्यासाठी आधार कार्ड, सात बारा, आठ उतारा व बँक पासबुक हे फक्त चार डॉक्युमेंट लागत असतात मित्रांनो. तर हे कधी तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तर तुम्ही हे सर्व योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला यामध्ये चाळीस ते साठ टक्के अनुदान मिळत असते मित्रांनो. तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर जाऊन हा अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकलेली आहे, तर ती माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण या योजनेचा लाभ घेतील मित्रांनो. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.